सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने शेतकऱ्यांच्या जमिनीची लिलाव प्रक्रिया थांबवावी, मळणगाव ग्रामसभेमध्ये विशेष ठराव मंजूर. शेतकऱ्यांच्या बाजूने ग्रामपंचायत उभी राहिल्याने ग्रामसभेची चर्चा. जिल्हा बँकेच्या विरोधात ठराव करणारी मळणगाव पहिलीच ग्रामपंचायत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने शेतकऱ्यांकडे कर्ज वसुलीसाठी तगादा लावला असून शेतकऱ्यांच्या जमिनीचे लिलाव काढण्याची प्रक्रिया जिल्हा मध्यवर्ती बँकेने सुरू केलेली आहे. शेतकरी सध्या फार मोठ्या अडचणीत आहे. कोरोना काळानंतर आज अखेरपर्यंत शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारलेली नाही. शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त भाव मिळत नसल्यामुळे शेती व्यवसाय संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीच्या लिलावाची प्रक्रिया जिल्हा बँकेने तातडीने थांबवावी व शेतकऱ्यांना कर्जाची फेड करण्यासाठी मुदतवाढ द्यावी, असा ठराव मळणगावच्या ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये एकमताने मंजूर करण्यात आला आहे. मळणगावची ग्रामसभा हनुमान मंदिरात सुहास चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या ग्रामसभेमध्ये अनेक लोकहिताचे निर्णय व ठराव मंजूर करण्यात आले. सरपंच सुरेखा दिलीप जाधव, उपसरपंच नीता पाटील, ग्रामसेवक सत्यजित पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, गावातील ग्रामस्थ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने शेतकरी विरोधी धोरण राबविल्याने मळणगाव ग्रामसभेमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विरोधात शेतकऱ्यांच्या जमिनीची लिलाव प्रक्रिया तातडीने थांबवावी व शेतकऱ्यांना कर्ज भरण्यासाठी मुदतवाढ द्यावी, असा ऐतिहासिक निर्णय व जिल्हा बँकेच्या विरोधात ठामपणे ग्रामसभेमध्ये निर्णय घेणारी सांगली जिल्ह्यामध्ये पहिलीच ग्रामपंचायत ठरली आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या बाजूने मळणगाव ग्रामपंचायत उभी राहिल्याने कवठे महांकाळ तालुक्यात या ग्रामसभेची विशेष चर्चा होत आहे. बोरगाव टोलनाक्यापासून 20 किलोमीटर अंतरावर राहणाऱ्या स्थानिकांना टोल माफी द्यावी, असा विशेष ठराव देखील यावेळी मंजूर करण्यात आला असून टोल प्रशासनाने मागणी मान्य न केल्यास आंदोलन उभा करण्याचा निर्धार देखील मळणगावमधील ग्रामस्थांनी घेतला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.